नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत मल्हारपेठ या ठिकाणी. आज आठ मार्च महिला जागतिक दिन. या जागतिक दिनानिमित्त सतर्क इंडिया न्यूजच्या रिपोर्टरनी या ठिकाणी महिलांचा, ज्या विविध क्षेत्रामध्ये ज्या महिला चांगलं काम करतात त्या महिलांचा सन्मान आणि सत्कार या ठिकाणी केलेला आहे. आज आपण सतर्क न्यूजच्या चॅनलचे जे संपादक आहेत आणि त्यांच्या ज्या रिपोर्टर आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि कशा पद्धतीनं पुढील वाटचाल असणार आहे. मॅडम, कशा पद्धतीनं आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे?
सर, प्रथमतः संपूर्ण लोकसम्राट न्यूज या संपूर्ण प्रेक्षकांना मी स्वतः संतोष आशाताई गौतम जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज सहसंपादिका, रिपोर्टर, अँकर. प्रथमतः उद्या आठ मार्च महिला दिन, या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आज इथं गौरी गणपती विशेष सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस आणि संघर्ष रागिनी सौ आशाताई गौतम जगदाळे यांच्या संघर्ष प्रित्यर्थ संघर्ष रागिनी दोन हजार पंचवीस हा पुरस्कार आज जाहीर झाला. अनेक पाटण तालुक्यातील आणि बाहेरील मान्यवरांना इथं पुरस्कृत केलेलं आहे, नामांकित केलेलं आहे, सन्मानित केलेलं आहे. आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतो आहे की कुराडे सर, आपण या लोकशाही सम्राट सॉरी LOKSamrat news LOKSamrat maharashtra news यांनी दाद घेतली.
लोकसम्राट
आज कोयनेपासून सर तुम्ही मल्हारपेठपर्यंत आलाय. खरंच आपला चॅनल असाच वृद्धिगंत होऊ दे, उत्तरोत्तर प्रगती होऊ दे ही सदिच्छा प्रथमतः.
या क्षेत्रामध्ये आपण काम करत असता, या क्षेत्रामध्ये उतार चढ खूप असतात आणि काही मोठमोठे प्रॉब्लेम्ससुद्धा तयार होतात या क्षेत्रामध्ये. एखादी बातमी दाखवताना अनेकांची दुश्मनीसुद्धा घ्यायला लागते. कशा पद्धतीने या क्षेत्रामध्ये तुम्हाला हे झालेलं आहे?
सर, अशी कोणती गोष्ट जगामध्ये नाही की त्याच्यामध्ये दुश्मनी नाही, वैर नाही आणि रिस्क नाही. आज संपूर्ण मानवाचं संपूर्ण लाईफच रिस्क आहे. मग तो सीमेवरील सैनिक असू दे किंवा घरी राहणारा व्यक्ती असू दे, सगळी रिस्क रिस्कच आहे आणि रिस्क माझ्या रक्तामध्ये आहे. अजूनही कोणताही प्रॉब्लेम येऊ दे, त्याला मी हसत हसत सामोरे जाईन. आणि अजूनही सांगायला आनंद होतो आहे, जरी यम पुढं आला ना माझ्यासमोर, त्याला म्हणजे स्टॉप तिथे, मला माझं काम उरकू दे आणि मग मी तुझ्याबरोबर येते. एवढी माझ्याकडे रिस्क घ्यायला मला आवडतं आणि मी त्याच्यामध्ये थांबवायची पण माझ्याकडे पॉवर आहे सर. माझ्या स्वतःवर कॉन्फिडन्स आहे, माझ्या सतर्क प्रेक्षकांनी कॉन्फिडन्स दिलेला आहे आणि हा कॉन्फिडन्स माझा असाच राहील. कितीही संकट येऊ दे, संकट येणार, समस्या येणार, त्यांना मी नक्कीच दोनाचे चार हात करणार आहे आणि पुढे जाणार आहे, यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
दिनाचं औचित्य साधून आज तुमचा या ठिकाणी सन्मान केला जातो, एक एक चांगली उद्योजिका म्हणून. कसं बघताय आजच्या या कार्यक्रमाकडे?
खूप छान वाटतं आहे. आज सतर्क T V T V news channel यांनी आज खूप छान पद्धतीनं हा कार्यक्रम केला. आज हा जे सन्मान दिला आहे, म्हणजे कार्यक्रमाचा सन्मान दिला आहे, तो खूप छान पद्धतीनं आहे की आम्हाला एक प्रेरणा दिली आहे, एक ह्या मंचानं भरारी दिली आहे की तुम्ही लढ, कुठं कमी पडू नका. मग ती शब्दाची असू दे, पाठीवरची थाप असू देत, आणि खरं खूप छान वाटतंय की आणि आता जे इथून पुढचं पाऊल असणार आहे ते आमचं अगदी गरुड झेप असणार आहे, भरारी असणार आहे, प्रेरणादायी असणार आहे. ह्या मंचाच्या माध्यमातून आम्ही खूप छान हे केलं आहे. आणि काय बोलू,
सरकारला तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे की काय अजून महिलांसाठी काय सुविधा तयार केल्या पाहिजेत?
आपल्याला आरक्षण दिलेलं आहे आणि लाडकी बहीण योजना यामुळं भरपूर महिला खुश आहेत की आम्हाला दीड हजार रुपये मिळत आहेत, तीन हजार रुपये मिळत आहेत. पण मला नाही वाटत की यासाठी तुम्ही खुश व्हावं. सरकारनं तुमच्यासाठी सुरक्षा योजना राबवली पाहिजे. आत्ता जी परिस्थिती चालू आहे बाहेर की मुलींनासुद्धा आता पाचवी सहावीच्या मुलींना पण बाहेर पडता येत नाही मॅडम, एवढी आपली सुरक्षा हतबल झालेली आहे की ती पुढं जात नाही आहे. मग यासाठी सरकारनं असे नियोजन केले पाहिजेत, अशा गोष्टींचे आयोजन केले पाहिजेत की प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी सुरक्षिततेत बाहेर पडली पाहिजे, असं माझं मत आहे.
प्रत्येक गोष्टीत बोलतात ना, जिथं पिकतं तिथं विकत नाही. अशाच एक महिला आपल्याबरोबर आहेत ज्यांचा देशात परदेशामध्ये त्यांना बोलवून त्यांचा यथोचित सत्कार केला, मात्र पाटण तालुक्यात कोणीही दखल घेतली नव्हती. सतर्क न्यूज या चॅनल त्यांची दखल घेऊन त्यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी केलेला आहे आणि आज ते आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याविषयी आपण चर्चा करूया की नेमकं कशा पद्धतीनं तुम्हाला देशात आणि परदेशात बोलवलं गेलं होतं.
अ, नमस्कार. मी दोन हजार चौदापासून मधुमक्षिका पालन करते आणि मी एका कार्यक्रमानिमित्त मुंबईला गेले होते. तर तिथं लंडन बिझनेस स्कूलची मुलं, आपलं जे मुंबईचं मार्केट आहे ते सगळ्यात खूप मोठं मार्केट आहे आणि बाहेरच्या देशात उद्योजकांना भरपूर सन्मान दिला जातो. तेव्हा मी तिथं काही कार्यक्रमानिमित्त गेले असता माझं एक छोटंसं लेक्चर की मी ग्रामीण भागातून माझ्या मधमाशा पालनाची सुरुवात कशी केली व माझा ब्रँड लोकांपर्यंत कसा पोहोचवला या विषयावर मला दोन मिनटं बोलण्याची संधी भेटली होती. तिथं त्यांचे कॉलेजचे डीन आले होते आणि त्यांनी त्यांना ते माझं खूप कौतुक वाटलं की ग्रामीण भागातील महिला एवढं स्वतःचं प्रोडक्शन बनवते आणि एका छान ब्रँडनं मध बाहेर विकते आहे. म्हणून त्यांनी मला ह्याच वर्षी लंडनला त्यांच्या बिझनेस लंडन स्कूलमध्ये ॲज अ गेस्ट म्हणून बोलवलं होतं आणि ती माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट होती की बाहेरच्या देशातली लोकं मला गेस्ट म्हणून बोलवत आहेत.
आज
कारण देश फिरायला जाणं वेगळं टुरिस्ट म्हणून आणि त्या देशात आपण एक पाहुणे म्हणून जाणं हा म्हणजे खूप मोठा अभिमानास्पद गोष्ट माझ्यासाठी होती.
तुम्हाला पाटण तालुक्यामध्ये आपलं नाव झालं पाहिजे होतं, ते म्हणजे परदेशातले दखल घेतली पण आपल्या राहत्या घरी किंवा राहत्या गावात किंवा राहत्या तालुक्यामध्ये आपली दखल घेतली नाही, काय वाटते त्याबद्दल?
खरं असतं आपल्याला रोक लोकं दररोज बघत असतात किंवा लहानपणापासून घडताना बघतात, त्याच्यामुळं त्यांना असं कधीतरी वाटतं की ही काय आमच्यासमोरच लहानाची मोठी झाली एवढं काय त्यात. पण असं नजरअंदाज करू नये, कारण काही काही गोष्टीत माझ्याकडं परदेशी पाहुणेही येतात. प्रत्येक वर्षी तीन चार परदे प्र परदेशी लोकं येतात किंवा माझ्या प्रोजेक्टला व्हिजिट देतात. आत्ताच एक यू एस एच्या अमेरिकेच्या मॅडम येऊन गेल्या, त्यांनी तर मला नंतर फोन करून सांगितलं की मला तुमच्याबरोबर बिझनेस पार्टनर व्हायचं आहे. तर मला असं वाटतं, जर बाहेरच्या देशातल्या लोकांना मधमाशा पालनाबद्दल एवढी आवड आहे तर आपल्या इथलेही उद्योजक तयार व्हावे आणि आपल्या तरुण पिढीनं फक्त सरकारी नोकऱ्या किंवा पोलीस भरती याकडं न लक्ष देता तुम्ही एक चांगले उद्योजक बना आणि आपल्या ग्रामीण भागातील लोकांना जे सेवा उद्योग आहेत किंवा त्याच्यातून जे काही आपल्या इथं पिकतं त्याच्यावरच प्रक्रिया करून छोट्या मोठ्या फॅक्टरी जर काढल्या तर आपल्या इकडचे जे तरुण आहेत ते मुंबई पुण्यात नोकरीला न जाता आपल्याच कुटुंबाबरोबर राहून आपला तालुका सदन होईल.
इथल्या महिलांसाठी तुमच्या डोक्यात काय प्लॅन आहे का?
आहे आणि माझं त्या पद्धतीनं कामही चालू आहे. आत्ताच आम्ही सातारा ग्रीन डायमंड महिला उत्पादक कंपनी चालू केली आहे. आम्ही तीस गावातल्या महिलांच्या बरोबर काम करतो आहे. एक हजार आमचे शेअर्स होल्डर आहेत आणि आत्ता मी सोलर ड्रायरचा एक प्रो प्रोजेक्ट प्लॅन माझ्या इथं मी चालू करते आहे की आपल्या शेतकऱ्यांनाही फायदा होईल आणि ग्रामीण भा भागातील महिलांनाही एक छोटंसं युनिट त्यांच्या गावातच करून देता येईल. या विषयावर माझा आता अभ्यास सुरू आहे आणि त्यात तर म्हणजे सक्सेस हे शंभर टक्के मिळवायचंच ठरवलं आहे मी. आणि महिला दिना निमित्त माझ्या सगळ्या महिलांना भरपूर शुभेच्छा. आणि सतर्क न्यूज चॅनलनं जो माझा आज पुरस्कार देऊन सन्मान केला, खरं तर त्यांची मी मनापासून ऋणी राहीन की पाटण तालुक्यात त्यांनी माझ्या कामाची दखल घेतली व आज मला हा पुरस्कार दिला.
तर तुम्ही पाहिलं की या ठिकाणी सतर्क इंडिया न्यूज या न्यूज चॅनलने या ठिकाणी महिलांचा अतिशय सत्कार आणि सन्मान अतिशय चांगल्या पद्धतीने केला, तरीही महिलांच्या सुरक्षिततेचा कुठेतरी प्रश्न या ठिकाणी उद्भवतोय. महाराष्ट्र शासनाने याच्यावर जास्त लक्ष देऊन याबद्दल कठोर कायदे तयार केले पाहिजेत. LOKSamrat maharashtra मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.